बाकी झाला दादा. काय काय घेतलं? अं, दोन चहा होते, चॉकलेट.
रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सातव्या का सहावा ब्लॉग आहे, लक्षात नाही माझ्याच. तर आजचा ब्लॉगचा टॉपिक असा आहे की मी एका महत्त्वाच्या कामासाठी चाललेलो आहे. ते तुम्हाला कळेनच येणाऱ्या एक दोन तीन एक दोन ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल मी आज कुठं चाललेलो आहे ते. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आपले. आणि अजून पण काम आहेत आज जरा तीन चार, ते बी कळूनच जाईन तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आणि पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कळून जाईल मी कुठं चाललोय, काय करतोय. तर ब्लॉग स्टार्ट करतो. आउटफिट बघा आजचा कसा आहे, फॉर्मल आहे थोडा, इस्त्री खराब झाली. तर ज्या कामासाठी आलतो ते काम झालेलं आहे. तेव्हा त्या मागच्या बिल्डिंगमध्ये गेलो होतो आणि आता चाललोय चस्कावरती. बघू आता चस्कावरती कोण कोण आहे. तर चला पुढे भेटू.
बाकी झाला दादा. काय काय घेतलं? अं, दोन चहा होते, चॉकलेट आणि एक ॲडव्हान्स.
व्लॉग येणार आहे जा. कशी बघते बघ ना ते इकडे. ब्लॉग करतो.
हे ना.
सकाळपासून कॅफेवरच आहे आणि आता घरी चाललोय. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले. तो गाणं येतोय म्हणून थांबलेलो आहे गाण्यासाठी. तो गाणं आला की एक काम आहे थोडं महत्वाचं, मग तेवढं झालं की घरी जाणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा पुढं. आत्ता कॅफे बशीच आहे बघा, तो ब्लॉग कंटिन्यू बघा.
डॉन भाऊ डॉन.
भाऊ आलाय वा कॅफे.
हाय मित्रांनो, हरी हरीशला भेटायला आलो मी खास. माझा मित्र हरीश.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्राला माझ्या.
तर आलोय घरी आणि आत्ता परत सकाळी गेलो होतो, आत्ता घरी आलोय. आत्ता वाजले साडेआठ आणि आता परत गावात जायचंय. मम्मी स्वयंपाक करते, ते जेवण करून परत गावात जायचंय. अर्जन सार्थक ते टॉप उघडतात, ते तिथे थांबायला लागत जाऊन परत मग डायरेक्ट बारा एकला घरी. ब्लॉग काय संपलेला नाही, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मागं तुम्हाला पिल्लांचा आवाज येत असेल तो थोडा इग्नोर करा, ते कंटिन्यू चालत असते तसला आवाज वगैरे. तर चला ब्लॉग पुढं बघा. हा वाघ येऊन बसलाच बघा मायापाशी. वाघ इकडे बघ की कॅमेऱ्यात बघ. घरात आलो रे आलो तो माझ्या लगेच मांडीवर येऊन बसतो. कारण तर त्याला माझ्या दिवसभर माझ्या मांडीवर बसायची वाट बघत असतो. घरी आलो की लगेच मांडीवर येऊन बसतो.
ब्लॉग टाकू नको मामा.
हे केलेत ना सारख्या बाकी सगळे.
किंग मेडी,
हे सगळे हात लाव.
सार्थक किंग, आर्यन भाऊ वाघमारे.
ऐक ना, आता आहे ना आपल्याला गरज नाही भाऊ कशाची.
का
कुणाची गरज नाही आपल्याला.
आपण घरच्या घरी टॉप काढून नीट करू शकतो.
अख्ख्या वायरे बिरे काढून लागले.
आख्या वायरिंग काढले रे आम्ही आता.
अख्खा नीट केला का तू?
आणि मग आता मला वाटतंय रिपेरिंग तो खोलाव गावात लय चालेल.
दुकान टाक दुकान. मी ब्लॉग टाकतो थांब, लोकांना आयडिया देतो जरा. Sound operating
Sound mechanic.
ते पोरगं होतं बघ काल चस्काव, ते म्हणते ऑपरेटिंग शिकायचे मला. म्हटलं शिक,
शिक ना मग. चल ये मला सोड.
मला आवड आहे म्हणते म्हणते.
चल रे मला सोड
कुठं रे बाबा,
दुकानावर, चल लवकर सोड.
लगेच जायचंय? आताच आलो रे मी.
चल रे मॅडी सोड.
मॅडा चाललाय की.
मॅडी जाणार ते आता घरी घरीच जाणार आहे ना का थांबायचंय?
ये जाऊ का? फोन बघ तिथे. हॅलो, दोन्ही पण झालं.